महिला वर्गाचं मी पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानते, धन्यवाद देते. आणि उपस्थित आज सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा पेमगिरी रिजनल बँक मॅनेजर शैलेंद्र सिन्हा साहेब, आपले मनापासून आभार मानते. आणि लंबे साहेब, आपलेही मनापासून आभार मानते. अनिल नागणे सर, गट विकास अधिकारी, पंचायत समिती संगमनेर, तसेच सौ सुनीता अशोक कानोडे, पंचायत समिती संगमनेर यांचंही मनापासून आभार मानते. पंकज कव्हाड साहेब, मंडळ कृषी अधिकारी यांचंही मनापासून आभार मानते. आणि आत्ता मला इथं जी बोलण्याची संधी निर्माण करून दिली अशा सर्व आयोजक मंडळाचे मी आभार मानते. ऋषिकेश लांबे साहेब आणि सर्व स्टाफ त्यांच्या, पेमगिरी बँकेची पूर्ण टीम यांचं खूप खूप मी मनापासून धन्यवाद देते की मी गेली 2-3 वर्ष आम्ही आमचं एक युज्युलायझेशन करत होतो की आम्ही आमचा एक नवीन असा बिझनेस उभारू शकतो. एक बिझनेस करतोच, पण त्याच्याबरोबर त्याच्या माध्यमातून अजून दुसरा काहीतरी बिझनेस करावा. आणि 3 वर्ष सर आम्हाला बँकेतून अडचणी येत होत्या आणि त्या त्या मुद्द्यापर्यंत आम्ही पोहोचत नव्हतो. आणि ज्यावेळेस लंबे साहेबांची इथं नियुक्ती झाली आणि लंबे साहेबांकडे आम्ही माझे मिस्टर कैलास कानवडे जेव्हा प्रस्ताव घेऊन गेले, साहेबांनी सांगितलं कागदपत्रांची पूर्ण पूर्तता करा, तुम्हाला कुठलीही अडचण येऊ देणार नाही. आणि 2-3 महिन्यात साहेबांनी आमचं प्रपोजल पूर्ण करून दिलं. या आणि युज्युलायझेशन कसं करायचं, आज माझे मेंटर दिलीप आवटी सर आणि कोमल मॅडम इथं उपस्थित नाही, तरी मी त्यांच्यासाठी एकदा मनापासून त्यांचे धन्यवाद मानते की आपण आपल्या कुठल्याही व्यवसायात स्त्री असो किंवा पुरुष असो, तिने कसं गेलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे ते पूर्ण त्यांचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी होतं. त्यांच्या मार्गदर्शनातून आम्ही इथपर्यंत पोहोचलो. आणि आर्थिक मदत बँकांनी प्रत्येक व्यक्तीला केली तर कुठलाही माणूस किंवा कुठलीही महिला मागे राहणार नाही. समजदारी आणि विश्वास, आपण बँकेवर विश्वास ठेवतो किंवा जिथं विश्वास संपला तिथं दरवाजा आला आणि जिथं दरवाजा आला त्याच्यानंतर अजूनच विश्वास माणसाचा कमी होत गेला तर तिथे कुलूप तयार झालं आणि कुलपाची निर्मिती होऊन आणखीन माणसातला विश्वास कमी होत गेला तर तिथे CCTV कॅमेऱ्याची निर्मिती झाली. माणसाने एकमेकांवर विश्वास ठेवायला शिकलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माणूस स्वतः हा विचार करतो की मी गरीब आहे, मी गावाकडचा आहे, हा विचार त्याने प्रथमतः सोडला पाहिजे. माणूस गरीब नाही तर माणसाचं मन गरीब आहे, हा विचार माणसाच्या मनात जेव्हा येतो ना तेव्हा माणूस मागे राहतो. आत्ता इथं सगळ्या महिला काहीतरी नवीन उद्योग करण्यासाठी प्रत्येकीच्या डोक्यात काहीतरी, आज आपल्याला साहेबांकडून काहीतरी नवीन उद्योगाबद्दल माहिती भेटणार आहे म्हणून एवढ्या 300 लोक माझ्या गावातून, आज पेमगिरी गावातून किंवा निमगाव बुद्रुक, निमगाव खुर्द या सावरचोळ या गावांतून महिला इथं उपस्थित झाल्या. मला खूप आनंद वाटला का मी सगळ्या महिला, मी कोणत्याही बचत गटात नाही आहे, पण तरीही मी आज बचत गटातल्या एवढ्या महिलांना बघून मी काहीतरी उद्योग करते. माझ्या पतीला मी उद्योग करताना ते नसताना त्यांच्या माध्यमात पाठीमागे सगळा बिझनेस सांभाळते. त्याच्यामुळे मला असं वाटलं नाही की मी स्वतंत्र काहीतरी बिझनेस करावा, पण त्यांची कोणतीही एक शाखा नवीन उद्योग करताना मी सांभाळते, याचा मला खूप आनंद वाटतो. आणि आपणही आपल्या पतीला अशीच साथ द्यावा आणि सरांचं आणि सगळ्या पूर्ण मान्यवरांचं मी खूप खूप धन्यवाद देते. गावचे सरपंच, पोलीस पाटील आणि तलाठी तात्या वगैरे सगळे नवनिर्वाचित आमचे सरपंच यांचंही खूप खूप अभिनंदन करते. थांबते.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.